रोटरी क्लब ऑफ विटा सिटीच्या वतीने आयोजित केलेल्या गरजू अपंगांसाठीच्या कृत्रिम हात व पाय शिबिरात आज तब्बल एकशे सहा गरजू अपंगांनी समक्ष उपस्थित राहून मापे दिली. श्री चौंडेश्वरी मंदिर विटा येथे हे शिबिर संपन्न झाले. गरजू अपंगांच्या आवश्यकतेनुसार हाताची व पायाची मापे घेतली गेली असून त्या मापानुसार आवश्यक तो कृत्रिम अवयव पूर्णपणे मोफत बनवून रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विटा येथे सरावासह बसवून देण्यात येणार आहेत. साधू वासवानी मिशनच्या सहा तज्ज्ञांनी मापे घेऊन साचे बनवण्याचे काम केले. सदरचे कृत्रिम अवयव हे आधुनिक तंत्रज्ञानाने बसवण्यात येत असून फायबरपासून तयार करण्यात येणारे हे अवयव वजनाला हलके असल्याने वापरणे तुलनेने खूप सोयीचे होणार आहे. या उपक्रमासाठी Rotary Club of Ichalkaranji Textile City व साधू वासवानी मिशन पुणे यांचे सहकार्य लाभले. शिबिरात सहभागी झालेले अपंग व त्यांच्या नातेवाईकांना रोटरी परिवाराच्या या सलग तिसऱ्या जयपूर फूट सामाजिक उपक्रमाबाबत कृतज्ञता व्यक्त केली. हा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी विटा परिसरातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पत्रकारांच्या सहकार्यामुळे या शिबिराची माहिती सर्वदूर पोहोचवण्यास मदत झाली असून त्यांच्यासह सहकार्य केलेल्या सर्वांचे व चौंडेश्वरी मंदिर उपलब्ध करून दिल्याबद्दल मंदिर व्यवस्थापनाचे आभार विटा रोटरी परिवाराने व्यक्त केले. यावेळी विटा रोटरीचे किरण तारळेकर, प्रवीण दाते, सचिन आबदर, सागर म्हेत्रे, सचिन भंडारे, कांतीलाल जोगड, संदीप पाटील, अनिल देशमुखे, रमेश लोटके, डॉक्टर नरेन म्हेत्रे, डॉक्टर रामचंद्र नलवडे, सुधीर बाबर, मनसूर पटेल, रोहित दिवटे यांच्यासह विटा रोटरीचे सर्व सदस्य व इचलकरंजी टेक्स्टाईल सिटीचे प्रकाश लाहोटी, हेमंत दोशी व राजेश सुराणा यांच्यासह शिबिरार्थी व नागरिक उपस्थित होते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.